गाव दर्शन LIVE, सामाजिक सांस्कृतिक बांधिलकीचे यथार्थ दर्शन.
आतापर्यंत भरपूर पाऊस पाऊस पडला, ते केटीमुळं आतापर्यंत नुकसान झालं नाही. पण तीन वर्षापासून काय उरलं, शासन या केटीकडे लक्ष देत नाही. याच्यात कचरा आहे किंवा गाळ बसलेला आहे, त्याला कावडं नाही आहे. कावडं समजून घ्या पाच वर्षापूर्वी टाकले होते, पण ती लिकेज आहे. पण यावर्षी जास्त अतिवृष्टी झाल्यामुळं पाऊस सगळा अतिवर झाला आणि केटीमध्ये इतकी घाण गुंतली. त्याच्याकडे समजा तीन वर्षापासून शासनाचं कतई लक्ष नाही आहे. ते पाणी साचल्यामुळं शेतकऱ्याचे जवळपास एका गटामध्ये समजून घ्या चौदाशे हेक्टरपर्यंत पाणी घुसलं आणि टोटल नदी वावरातूनच झाली शेतकऱ्याची. कारण एका शेतकऱ्याला जर एक एकर तयार करायचं म्हणल्यावर दोन लाख रुपये खर्च आहे.
सगळे मग ते दादा इकडे पाहायला
आणि शासन आश्वासन देतं तुम्हाला तेरा हजार रुपये हेक्टरी देऊन पंधरा हजार रुपये. अरे श शेतकरी पंधरावर तेरावर नाही बसेल, कष्टावर बसेल आहे.
चालन ओके.
पण शासनाने तुम्ही जे उपयोगासाठी दिले त्याचं जर तुम्ही बारा महिन्याला त्याचं निरीक्षण करशाल, कोणत्या तरी समितीकडे थोपवशाल, तर हा टाईम शेतकऱ्यावर येणार नाही. शेतकरी कोणाचं ब भाकरीचं भुकेला नाही. पण मग आता शासनाचं काय झालं, आंधी दळती कुत्रं पीठ खातंय, रडून काही हसू पुसले जात नाही. पण मग जर शासनाचं काय बारा महिन्याचे बारा महिना इथे कावडं आहे का त्याच्यात गुंतलेलं आहे का त्याची चौकशी व्हायला पाहिजे सात जूनच्या अगोदर. असं अतिवृष्टी होऊन जाते, मरणाचं पाणी पडून जातो, ते शेतकऱ्याचं नुकसान होऊन जातं. टायमावर समजा निवडणूक येते, कोणी येतं घरापासून पंचनामे करत्या, घरापासून पंचनामे नाही, डायरेक्ट शेतकऱ्याच्याच स्पॉटवर जाऊन पंचनामे करा. एका शेतकऱ्याचं किती होईल काय होईल पंचनामे. आता इथं आम्ही जे बसलेलो आहे इथे तेरा जणांची शेती आहे एवढ्या स्पॉटवर पंचनामे अख्ख्या गावाचे झाले. अख्ख्या गावाला मदत देणार आहे का? अरे तुम्ही द्या ना सर, सगळं द्या, पण ज्याची होईल त्याची प तलाट्यानं स्वतः येऊन त्याचा पंचनामा करायचा. त्याची विहीर जायले का, त्याचा गाळ जायले का, त्याची पाईपलाईन तुटली. आता झाले पंधरा दिवसापासून एकच महिना झाला, अजून लाईनची सुविधा नाही. आज करतो उद्या करतो, अजून कोणाचा पत्ता नाही. आमदून गेले, खासदार येऊन गेले, तलाठी येऊन गेले, हा फक्त कागदावर लिहून घेतले, मोकळे होऊन गेले. शेतकऱ्याला गरज असली पैसे देऊनच काम करावं लागणार आहे. शेतकऱ्याला गरज आहे, पैसे देऊनच काम होईल, पण बिना पैसेच काम होणार नाही. आता याच्या उत्तर काय बोलावं तेच समजत नाही.
या केटी बद्दल आता काय पुढचं असं वाटतं, काय शेतकऱ्यांच्या
हे केटीचं जर शासन जर लक्षात घेत असेल तर त्यानं बारा महिनेच बारा महिने क्लिअर करा, नाहीतर मग त्याने शासनानं समिती तयार करून सनी आम्ही शेतकऱ्याचं सहाय्य घेऊ. आम्हाला याची गरज बी नाही, आणि जर गरज आहे त्याचा उपयोग बी नाही त्याच्यामध्ये परत ती लीक आहे, कारण तिला कमीत कमी चाळीस पन्नास वर्ष झाले. आता ते एवढे लाकडं गुंतले, आम्ही पंधरा हजारात कापायला दिले, ते तिथे जातच सुद्धा येत नाही.
केटीमुळं जास्त नुकसान झालेलं आहे हो. कारण की माझं तीन एकर वावर पूर्ण खरडून गेलं, त्याला दोन लाख रुपये पुरत नाही आज.
सगळे मग ते दादा इकडे
आणि असं मागच्या वेळेस चार वर्ष पहिले बी झालं, त्यावेळेस बी एक रुपया भेटला नाही मला. एक वेळेस होईल पहिले बी, आणि आज आज काय होईल याच्या पुढे काही सांगता येत नाही आपण आता. कारण का हां आम्हाला ते केटीचं म्हणजे काहीच पर्याय नाही तिच्याला, तिला तोडली तरी आम्हाला काही अडचण नाही आहे.
तुमच्या शेतकऱ्यांची काय मागणी मग केटीच्या बाबतीत?
त्याचं म्हणजे खालून लीक आहे ना ते, त्याला काहीच नाही आहे ना, त्याला तोडून टाका डायरेक्ट, आमचं त्याच्यात नुकसान आहे पूर्ण लोकांचं. तिथे आज बी तुम्ही शूट तिथे शूटिंग करून घ्यायचं, जावा तिथे, काय तिथलं कसं आहे काय आहे तिथलं तर.
आता हे वावरला आज मला दोन लाख रुपये पुरत नाही खर्च. त्याचा फायदा काय आहे तुम्ही सांगा ना मला.
आता शासनानं काही मदत जाहीर केलेली आहे, त्याच्यावर तुम्ही समाधानी आहे का?
नाही, मदत तर आम्हाला तर ह्या हिशोबानं मदत आमची खरडून आज तीन एकर जमीन गेली माझ्या नाला पडा, त्याला मला खर्च त्या हिशोबानं मला भेटायला पाहिजेत.
वर्षापासून चार वर्षापासून असंच चालू आहे. याच्यात काही पर्याय निघत नाही. आम्हाला फार फाशी घ्यायची वेळ आली आहे आता.
नेमकं काय नुकसान होतं?
नेमकं हे नुकसान हे केटीमुळं नुकसान होते की हे दरवर्षी होते ना असंच. हे केटीमुळे याच्यात लाकडं हे अडकून जात्या आणि या आणि वावरं पूर्ण खंगळून जाते. चारणा म्हणजे रा- राहिलीच नाही, ही वावरामधूनच चारणा झालेली आहे आता.
शासनाचे कोणी अधिकारी वगैरे याकडे पाहत नाही का?
कोणी कोणी आलेलं नाही आजपर्यंत. आज कोणी येत नाही तिथे.
तुमची काय मागणी मग आता?
आमची काहीच मागणी नाही. आमची फक्त हेच हे नुकसान आणि हे केटी तोडून टाकायचं, काहीच उपयोग नाही आम्हाला.
हे दरवर्षीच पाणी तुंबतं, दरवर्षी जातं. एकर दोन एकर तीन एकर जमीन ही आणि पाणी जाय त्याचं आम्हाला काही नाही वाटलं. ही जमीन खंदून गेली. मग आता काय करायचं, काय पिकवायचं आम्ही त्याच्यात? आमची हिंमत नाही लागत.
अं, किती वेळेस असं झालेलं आहे?
गंजच झालं ते, दरवर्षीच जातं पाणी. पण मग आम्ही म्हणतो आता झालं पाणी गेलं.
हे केटीची साफसफाई केल्या जात नाही का?
मग आता आम्ही काय करू शका? बायाचे माणसं आमचे असे पोरं काय करा.
अ, अतिवृष्टी होऊन सनी जवळपास अ, एक महिना उरला.
ते दादा
इथं अकरा ते बारा पोल पडलेले. अ, ढोरायला प्यायला पाणी नाही आहे, माणसाला प्यायला पाणी नाही आहे. तरी अजून इथं एम एस सी बोर्डचे लोक कोणीच यायला तयार नाही अजून. अ, परत आता मालाला पाणी सोडायचं तर मालाला विहिरी म्हणजे लाईटच नाही आहे. तर अजून काही अद्याप कोणी आलं नाही इथपर्यंत. अशी लव लवकरात लवकर बा ही लाईट चालू करावी, हा अशी शेतकऱ्यांची मागणी.
लवकर येऊन त्यांनी अशी शेतकऱ्यांची मागणी.